हाय नमस्ते, मी sagar swami परत एकदा आलेला आहे आशेच्या घरी. गणपती बाप्पा. तर बघा अशा अशा पडल्या आणि अशा काळा निळा झालाय. कसा झालाय? काळा निळा झालाय. दिसतोय का तुम्हाला? बघा, काळा निळा झाला. तर आम्ही आज असे काळा निळा झाले तर होऊ दे, पडलाय तर पडू दे. आम्ही आम्ही आलो कशासाठी?
काम करायला लागलोय.
तर आम्ही इथे कसं ठेवलं तर गणपतीच तयार करतो. अरे इथे दिसतोय भैया कधी नाही ते चुकून आलेला आहे, आलाय घरी भैया आलाय, वहिनी आले, दादा आले, सगळे आले, पोरं बरे, चिल्ली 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 पिल्ली सगळे आले. अशा पडलाय, मस्त पडलाय. बस
बाबा
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे हे छान दिसत.
एक काम करा की वहिनी, हे पिना लावून देतो, नाहीतर हे दोघं लावायला आलेत आणि आपण इकडे वर लावूया का?
मी तेच म्हणायला लागले की हा वर लावलेच बरं आहे. ते लावायला लागले तोपर्यंत.
हम्म, तेच की. अमृता कशाला घेऊन आलेस घ्यायला?
व्हिडिओ करायला घेऊन आले.
गंड्या, ही पिन घे तुला.
लावा जरा.
अजून अजून अजून.
एक एक लय छोटे झाले, तुटलेच वाटतं.
एक दोन तीन चार.
हे पण छोट झालंय, तुटलंय.
एक दोन तीन चार.
नाही बरोबर आहे ते, हे बरोबर आहे ते,
ह्याला लावले.
हे बरोबर, हे गेलं.
ते बरोबर.
फिरू काय जोरात फिरू, त्याचं चक्कर यायला पाहिजे. इकडे.
त्याला लावलेत.
नाही,
हा, त्याला नाही, त्याला लावलेत.
ए रे, हात काढ रे. लागलं का? सर सरा सरा दोघं बी सरा.
तिथं पण गाठ आहे. हे घ्या तुम्ही गाठ.
अरे
उद्या जो गणपती बसणार आहे, जी काही तयारी चालू आहे, ती जर आज आमच्या दादाचा हात लागला नसता तर तो गणपती इथं आलाच नसता.
थोडं होईना तुटलं बस.
हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि ती अजून ओढली गेलेली नाही.
चला, व्यवस्थित चालू ना आपलं?
म्हणून बघून लावले.
स्वतः गड्डी फी केला आणि मला सांगायला हा?
पिंक वाले त्यांना पिन लावलेलेच आहे.
खोटाडा. बाबा
इकडे येल्लो, सेंटरला येल्लो ना. अच्छा.
Bit of a serious discussion is going on. Measurement चालू आहे. बर, साडे पंचेचाळीस, तेहतीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास.
हा. नऊ. ओ व्हाईटला लावा, असं कलर ठेवा ना.
हे पाहिजे का?
मी पण काहीतरी काम करताना दिसू दे बाबा व्हिडिओमध्ये, नाहीतर माझं सगळं पोंगा
मी ह्याच्यात लावू.
कायमच
पंडच होईल.
पोपट पंडित.
नाहीतर काय बाबा, व्हिडिओला लई लाईक्स करू.
ते नाहीत घेतात.
पिन लावायला
बाबा दादा.
हा.
बघा आता.
थांब.
ओ लय वर झाले हे.
मोबाईल बंद.
लय वर झालं ते, लय वर झालं.
होय होय, लय वर झालं.
बरोबर आहे,
आणि जरा इकडच्या साईडला पण पाहिजे.
सध्या तर तू उद्यापर्यंत तिथं उतरूच नकोस.
बघा की. बस का?
हा, हे ठीक आहे आता.
बरोबर चुकलंय.
नाही नाही, थांब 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 थांब, जरा खाली सोडा अजून जरा.
बरोबर चुकल्या.
अजून खाली सोडता येत नाही आपल्याला. थांबा एक मिनिट, बघू
का?
अरे गौरांग, तिथे जर पडलं तर ते ते टाचणी आहेत बघा.
बंद कर की. झाली की जेवढं व्हिडिओ. जसं की मी म्हणालेलो, हे जर दादा नसता तर ही काय डेकोरेशन झालं नसतं.
जरा अजून अजून.
काय म्हणला?
चावी नाही.
काय माहित नाही बघ, तुझे त्याने सकाळी सातला आणायला जाते ती सांगली.
म्हणजे क्रॉस करायची का वर?
त्याच्यात हो असं क्रॉस घालायची, वरच्याला खालचा क्रॉस घालायचा आणि मध्ये घालायचा, म्हणजे ते फरकाचं दिसतं, नंतर मध्ये दिसत नाही.
हा, वरचा एक तिरका, खालचा एक तिरका आणि मध्ये सरळ.
अच्छा, हा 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 हा.
बघा, हे बघा व्यवस्थित झूम करून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हो, हे जेवता का रे?
हा, तिरके आहेत हे. हे हे असं तिरके.
हे यार जेवण.